नमस्कार, मुंबईच्या खानावळीत आपलं स्वागत आहे. तर पहा, हे आपण वांग्याचं भरीत बनवलं आहे एकदम मस्त. तुम्हाला जर असं बनवायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल. वांग्याचा रस्सा एकदम मस्त वांग्याचं भरीत दिसतंय. मी इथं हिरवी वांगी घेतलेली आहे, ह्याचं भाजून पण भरीत छान होतं. तर तुम्ही बघा, मी वांगी धुवून चिरून घेतलेली आहेत आणि इथं कांदा लागतो. कांदा मी इथं 4 कांदे चिरून घेतलेत. हे असे चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे. तुम्ही बघून घ्या, लाल कांदा भाजून घ्यायचा. हे बघा, लाल कांदा भाजून झालेला आहे. इथं शेंगदाण्याचा कूट, हळद, मीठ, तिखट, गरम मसाला, धनपूड आणि आपला किचन किंग मसाला हे सगळं कालवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं गावठी भाषेत. तर आपल्या खानावळीत असे वेगवेगळे पदार्थ बनत असतात. चला तर हे आपण मिक्स करून घेऊया. गरम मसाला टाकायचा म्हणजे खूप अप्रतिम टेस्ट येते आणि किचन किंग मसालासुद्धा टाकू शकता. हे बघा, कांदा चांगला भाजून घेतलेला आहे. हे सगळं मिक्स केलं. याच्यात पण कोथिंबीर टाकायची किंवा वरण टाकू शकता. चांगलं बारीक झालेलं आहे आपलं मिक्स. आता हे मी प्रत्येक वांगी धुतलेली आहे ती नितळून भरून घेणार आहे. हे बघा, आपली ही वांगी भरून घेतलेली आहे. आता मी कढई ठेवली. कढईमध्ये मस्त जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकला आहे. तो चांगला तडतडला की मग ती वांगी आहेत ती वांगी एक एक करून टाकणार आणि ती तेलातच भाजून घ्यायची. म्हणजे चांगल्या प्रकारे वांगी जास्त पण शिजवायची नाही, म्हणजे खायला खूप छान लागतात. ही बघा, तेलात चांगली आता उलटी पलटी करून घेणार आहे. उलटी पलटी करून झाल्यानंतर मस्त झाकण ठेवून 5 मिनटं शिजून द्यायची तेलाच्या वाफेवर. नंतर त्याच्यावर हे बघा, 5 मिनटं आपण तेलाच्या वाफेवर चांगली कलर बघा बदलला आहे. तेलाच्या वाफेवर अशी चांगली भाजली की चांगली शिजतात. बाकीचा राहिलेला आपला मसाला असा टाकून उलटी पलटी करायचा आणि मग थोडंसं पाणी टाकायचं. आपल्याला जितका रस्सा आणि वांगं शिजायला पुरतं, आतनं वांगं थोडं कच्चं राहू नये म्हणून थोडंसं मी पाणी टाकले. हे बघू शकता, थोडंसं पाणी टाकले आणि परत झाकण ठेवणार आहे. एक 10 ते 15, 10 ते 12 मिनटं चांगलं शिजून द्यायचं. हे बघा, आपलं वांगं शिजून तयार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.